कामगारांच्या प्रतिनिधी म्हणून काम करणारे शशिकांत शिंदे नावाचे माजी आमदार आज सातारमधनं लोकसभेचे उमेदवार आहेत. ते आणि त्यांच्या सहकाऱ्यांना नोटिसा दिली. निवडणूक चालू असताना लोकप्रतिनिधी असलेल्या व्यक्तीला आज नोटिसा देतात, त्याला अटक करण्याची दमदाटी देतात. याचा अर्थ स्वच्छ आहे की सत्तेचा गैरवापर करणं एवढं एक तरी काम आज या देशाचे प्रधानमंत्री करत आहेत. आणि ते जर चित्र बदलायचं असेल तर या निवडणुकीमध्ये ओमराजे निंबाळकरांना मोठ्या मताने विजय करणं हे तुमचं माझ्या सगळ्यांचं कर्तव्य. या जिल्ह्याच्या संबंधी माझे अनेक वर्षाचे संबंध पद्मच्या भाषांची होती. आम्ही त्यांना साथी दिली, शक्ती दिली, त्यांनी उस्मानाबाद, धाराशिव हा जिल्हा विकासाच्या संदर्भात पुढे गेला पाहिजे ही मनापासूनची इच्छा होती. पदं दिली, महत्त्वाचे अधिकार दिले आणि हे सगळं केल्याच्या नंतर आज मी इथं आल्यापासून ऐकतोय की जे कोणत्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये राजकारण चालू आहे आणि कोणत्या पद्धतीने त्यांनी विकास केला. आपले उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं भाषण ऐकल्यानंतर मला आश्चर्य वाटलं. इथं हॉस्पिटल काढायचा प्रस्ताव होता, तो मान्य केला आणि त्या हॉस्पिटल नेलं कुठं? नेरळला, नव्या मुंबईला. आज धाराशिव जिल्ह्यामध्ये इथल्या गरीब पेशंटची गरज भागवण्याची अत्यंत आवश्यकता होती. असं असताना हॉस्पिटलची परवानगी मिळाली आणि ते नव्या मुंबईत नेलं आणि गरिबांच्यासाठी सरकारने दिलेली ही योजना आज नव्या मुंबईमध्ये एका विशिष्ट वर्गाच्यासाठी चालवली जाते. याचा अर्थ ज्या धाराशिव जिल्ह्याने शक्ती दिली, मोठं केलं, त्यांना न्याय द्यायचा नाही आणि न्याय द्यायचा जसा आपला कवडीचा संबंध आहे अशा ठिकाणच्या लोकांना सुविधा देण्याच्या संबंधीचं काम त्या हॉस्पिटलच्या मार्फत आज त्यांच्या ठिकाणी केलं.
खरं म्हणलं तर माझ्यासारख्याची यांच्याकडनं अपेक्षा आली होती. अनेक गोष्टी केल्या होत्या. त्यांचे चिरंजीव आमदार नव्हते, आमदार नसताना मंत्री केलं. हेतू हा की काहीतरी लोकांच्यासाठी करतील, पण आज इथं आल्याच्या नंतर त्यांचे एकंदर उद्योग, विशेषतः तुळजापूर आणि धाराशिवमध्ये जे ऐकले, माझ्यासारख्या सुद्धा धक्का हा बसला. आणि याला उत्तर एकच आहे, नुसता धक्का बसून चालणार नाही, याला उत्तर शोधलं पाहिजे. अनेक गोष्टी या ठिकाणी त्यांच्या सोपवल्या, पण त्याची पूर्तता झाली नाही. आणि त्याला उत्तर काय? उत्तर एकच आहे, उद्याच्या निवडणुकीच्या दिवशी मतदान करताना या ठिकाणची जी मशाल आहे त्याच्यासमोरचं वचन लावणं आणि कितीही संकट आली तर या मतदारसंघातल्या लोकांची साथ कधीही सोडणार नाही, अशा लौकिक ज्यांचा आहे अशा आज ओमप्रकाश राजे निंबाळकरांना मोठ्या मताने विजय करा, एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.